या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गरोदर प्रेयसीनं लग्नाचा हट्ट धरल्यानं प्रियकराने दोन सहकाऱ्यांच्या मदतीनं प्रेयसीचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह आंबा घाटातील दरीत फेकून दिला. मिरजोळी येथील हेमंत जितेंद्र मयेकर यांनी बहीण बेपत्ता असल्याची फिर्याद रत्नागिरी शहर पोलिसात दिली होती. या प्रकरणी खंडाळे येथील बार व्यावसायिक तीस वर्षीय दुर्वास दर्शन पाटील यास पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेतले. तपासात त्यानं खून केल्याचं कबूल केलं. सहकारी आरोपींना घेऊन रत्नागिरी आणि देवरुख पोलिसांचं पथक घाटात दाखल झालं. आंब्यातील अपघात मदत पथकातील पंधरा तरुणांना पोलिसांनी पाचारण करून दरीतील मृतदेहाचा शोध घेतला व पथकाने दरीत उतरण्यास वाट तयार करून घेतली. तीन तासानंतर उपविभागीय पोलीस अधीक्षक निलेश माईनकर, विवेक पाटील मुख्य आरोपीस घेऊन घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह काढण्यास सव्वा पाचला मदत पथक दरीत उतरू लागले. सायंकाळ होऊ लागल्याने दरीत धुके दाटले होते. पावसाची रिपरिप चालूच होती. तीन दोरखंड गाडीच्या चाकाला बांधून त्याच्या साहाय्याने सहा तरुण घसरत दरीत उतरले. वीस मिनिटात मृतदेह प्लास्टिकमध्ये बंदिस्त करून रस्त्यावर आणला गेला. दरीत खाली साठ फूट खोल झाडीत मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला.